विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या वंचित मागास बांधवांना सगळ्यांबरोबर संधी मिळावी तसेच जिल्ह्याचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे. आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यातून विकास कामांसाठी पाचशे त्र्याहत्तर कोटींची तरतूद केली असून या माध्यमातून जिल्ह्याचा चौफेर विकासासाठी प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आज दिली. भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, पद्मश्री विजयकुमार शहा, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध कार्यालय प्रमुख, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते सैन्यसेवेत जम्मू काश्मीर येथे सीमा नियंत्रण रेषेवर कार्यरत असताना दिव्यांगत्व आलेल्या तासगाव तालुक्यातील बेंद्री येथील हवालदार प्रशांत वसंत पाटील यांना त्यांच्या शौर्याच्या सन्मानार्थ ताम्रपट व वीस लाख रुपये सानुग्रह अनुदान देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस प्रशासनात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस हवालदार सागर लवटे, पोलीस नाईक संदीप नलावडे, पोलीस फौजदार महेश जाधव व शरद माने, सहाय्यक पोलीस फौजदार राजेंद्र पाटील, पोलीस हवालदार अनिल सूर्यवंशी व संजय माने यांच्या समवेत महसूल दिनानिमित्त महसूल विभागातील विभागीय स्तरीय पुरस्कारासाठी निवड झालेल्या सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पूजा पाटील, लघु टंकलेखक वहिदा तांबोळी मणेर, अव्वल कारकून विनायक यादव यांचा सत्कारही करण्यात आला.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे कुटुंबीय, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, माजी सैनिक अधिकारी, कर्मचारी, विविध मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, विद्यार्थी बंधू बहिणींनो व माझे सर्व जिल्हावासीय, आपणा सर्वांना मी सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या इतिहासाचे अभिमानाचे स्मरण करत स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या अमर हुतात्म्यांना मी सर्वप्रथम नम्र अभिवादन करतो. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत जिल्ह्याचे मोठे योगदान आहे. स्वतंत्र संग्रामात जिल्ह्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिक हुतात्मे झाले, त्यामुळे सांगली जिल्ह्याला स्वतंत्रवीरांची खाण असं म्हटलं जातं. सैन्यसेवेत जम्मू काश्मीरमध्ये येथे नुकतेच सीमा नियंत्रण रेषेवर कार्यरत असताना सुरक्षा संबंधित मोहिमेत माय माईनच्या स्फोटामध्ये जखमी झालेल्या दिव्यांग असलेल्या तासगाव तालुक्यातील बेंद्री येथील हवालदार प्रशांत वसंत पाटील यांचा यांना त्यांच्या शौर्याच्या स्मरणात महाराष्ट्र शासनामार्फत ताम्रपट व वीस लाख रुपये सानुग्रह अनुदान आज प्रदान करण्यात येत आहे.
याच्या प्रेरणादायी शौर्याच्या जिल्हावासियांना अभिमान आहे. आज महाराष्ट्र राज्य सर्व संतांचे पुरोगामी विचार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा वारसा आणि महापुरुषांच्या प्रेरणादायी विचारावर वाटचाल करीत आहे. विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या वंचित मागास बांधवांना सगळ्यासोबत सं-, संधी मिळावी तसेच जिल्ह्याचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे अशी ग्वाही मी देतो. यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यातून विकास कामासाठी पाचशे त्र्याहत्तर कोटीची तरतूद केली असून या माध्यमातून जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी प्रयत्नशील आहोत. धरणातील पाणी विसर्जनाचे योग्य नियोजन केल्यामुळे आपल्याला महापूर टाळता आला. वेळीच खबरदारी घेऊन एम डी आर एफची टीम, सैन्य दलाची तुकडी जिल्ह्यात सज्ज ठेवण्यात आली होती. पूरस्थितीचा मुकाबला करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज होत्या. लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासक, जिल्हा परिषद, महापालिका, पोलीस प्रशासन, पाटबंधारे विभागासह सर्व यंत्रणांनी चांगले काम केले आहे. तसेच पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी चांगले सहकार्य केले, त्याबद्दल नागरिक, विविध संस्थे, स्वयंसेवी संस्था, संघटना व पत्रकार या सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो. महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमहा दीड हजार रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास चार लाख साठ हजार अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी चार लाख पंचेचाळीस हजारहून अधिक अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. ही